छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. पैठण तालुक्यातील बालानगर येथील शेतमजूर शेतकरी विष्णू उमा राठोड यांनी दोन हजार तेवीसमध्ये पैठण तालुका सहाय्यक निबंधक यांच्याकडे तक्रार अर्ज दिला की, मी बालानगर येथील बेकायदा सावकार उत्तम हेमा चव्हाण आणि जावई विठ्ठल धुमा यांच्याकडून मुलीच्या लग्नासाठी गहाणखत रजिस्ट्री करून व्याजाने तीन लाख रुपये मुलीच्या लग्नासाठी घेतले होते. त्याची परतफेड मुद्दल दामदुप्पट रक्कम हातावर दोन तीन वर्ष देत गेलो. त्याची रक्कम मुद्दल व्याज दामदुप्पट पूर्ण दिली. तेव्हापासून मी माझी जमीन माझ्या नावावर करून दे असे खाजगी सावकार उत्तम हेमा आणि जावई विठ्ठल धुमा यांना वारंवार मागणी करत होतो. तो याबाबत काहीच म्हणत नव्हता. पुढील महिन्यामध्ये तुझी जमीन तुझ्या नावावर करून टाकू, जमीन तुझ्या ताब्यात आहे. आमच्या दोघांचा एकमेकांवर पक्का भरवसा विश्वास असल्यामुळे चार पाच वर्ष होऊन गेले. उत्तम हेमा चव्हाण जावई विठ्ठल धुमा राठोड यांनी बालानगर येथील नझीर रहीम सय्यद व दरेगाव येथील बाबासाहेब पोपळघट यांची सावकारी अटींमध्ये जमिनीत लिहून घेतल्या. त्यांनी दामदुप्पट रक्कम दिली, परत व्याजाची आकारणी पैशाची मागणी करत आहे. याबाबत Paithan M I D C police Thane येथे सावकार उत्तम हेमा आणि विठ्ठल धुमा, नझीर रहीम सय्यद, बाबासाहेब पोपळघट, काशनाथ उमा, अनिल बाबू चव्हाण, सुनील बाबू चव्हाण आणि गावातील साक्षीदार पंच यांच्या मध्यस्थीने एक महिन्याच्या आत जमीन नावावर करून द्यावी असे पोलीस ठाणे येथील लिहून घेतले. तरी देखील खाजगी सावकार उत्तम हेमा विठ्ठल धुमा नावावर करून देत नाहीत, वेळ काढूपणा करत आहेत. तरी साहेबांनी उत्तम हेमा विठ्ठल धुमा यांनी बालानगर परिसरात जमीन लवकरात लवकर द्यावी अशी मागणी न्यूज जी नाईन महाराष्ट्र या चॅनलच्या माध्यमातून केली आहे.
जिल्हा औरंगाबाद, तालुका पैठण. हो.
क्या बात है तेरी?
मी असं आहे की शंभरवालेकडून दोन लाख रुपये घेतले होते भाऊ.
किससे? समोर वाला बोल नाम.
उत्तम.
हम्म.
हो, त्याच्याकडून दोन लाख घेतले, आपण अडीच लाख दिले त्याला. आपल्याकडे पन्नास हजार रुपये आहेत त्याचे, पण ते आता परेशान करू राहिला आपल्याला.
हम्म. नावर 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 देऊ राहिला करून.
नावावर नावावर कशाला करून द्यायचे? आपण बॉन्ड दिलेला आहे.
हां, कोणा कोणात नावर?
बॉन्ड आहे ना आपला. हे माझ्या नावावर आणि माझ्या मिसेसच्या नावावर.
बर, किती पैसे घेतले?
दोन लाख घेतले होते, त्यानं तीन लाख लिहून दिले.
बरं, आता काय म्हणतो?
ते आपल्याला पैशाला सतू राहिला.
अडीच दिले म्हणा.
हां, किती दिले?
अडीच दिले. पन्नास हजार रुपये त्याचे आपल्याकडे आहे तर आपण देऊ.
नाव नावर नाही करे?
नाही.
पलटून दे ना का?
नाही.
हां, बोल ना.
हां.
बोल ना, पलट के दे रहा क्या?
नाही.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सत्तार शेख, औरंगाबाद, पैठण.